हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Aartijejurkar ninety four. तर आज आपण बघणार आहोत गणपती डेकोरेशन. तर इथून मागे आपण बरेच डेकोरेशन पाहिले, दरवर्षी वेगवेगळे डेकोरेशन मी करत असते. तर यावर्षी आपण दत्तगुरूंची थीम करत आहोत. याआधी मी जेजुरीचं डेकोरेशन केलेलं आहे, वृंदावन केलेलं आहे, केदारनाथ केलेलं आहे. तर म्हटलं यावेळी दत्तगुरूंचं बनवूया. तर चला तर मी कसं बनवले हे मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा मी एक पुठ्ठा घेतलेला आहे आणि हा पुठ्ठा आपलं मोठा आहे थोडासा, फ्रीज वगैरे, वॉशिंग मशीन किंवा तुम्हाला कुठे अवेलेबल होईल असं ह्याचा मी पुठ्ठा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती दत्तगुरूंचं असं चित्र काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आणि हे आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी हे कटिंग करून घेतलं आहे आणि एका ब्लॅक कार्ड शीटवरती ठेवून आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मी हे कार्ड शीटवर चिकटवूनच, फेविकॉलने चिकटवूनच नंतर कटिंग केलं होतं. तर अशा प्रकारे दिसत होतं. त्यानंतर अशा प्रकारे मी एक पुठ्ठा घेतला पुन्हा आणि त्याला अर्धचंद्र म्हणजे अर्धवर्तुळ कट केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही जी साईज आहे तर तुम्ही उंची किती पण घेऊ शकता. तर ही मी I think एक फूट उंचीचं कार्डशीट कट केलेलं आहे आणि तो आता ह्या अर्धवर्तुळाला चिकटवून घेत आहे. तर अशा प्रकारे चिकटवून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघा मी खाली फळ्या टाकून एक टेबल बनवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ग्रास अंथरलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा अर्धवर्तुळाकार जे आपण बनवलेलं होतं तर ते अशा प्रकारे ठेवून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी इथे वेस्ट मटेरियलचा उपयोग केलेला आहे. तर बँडला, पाईपाला जो बँडला आपण जे जोडतो ती थाळी मी घेतलेली आणि त्यात पाईप उभा केला, कारण ते स्टँडिंग उभं राहावं म्हणून. या ठिकाणी तुम्ही काहीही करू शकता की ते जेणेकरून झाड उभं राहील. तर मी असं जुगाड लावला होता, पण तरी ते झाड तिरकं जात होतं म्हणून मी आतमध्ये त्याच्यावरती दोन्ही साईडने दगड ठेवले आणि नंतर त्या पाईपामध्ये कारव्या लावलेल्या आहेत आणि त्याला जाड तारा घेऊन त्या कारव्यांना गुंडाळून घेतलेल्या आहेत तारा, जेणेकरून झाडाच्या फांद्या तयार होतील. आणि हे मी कशासाठी केलं की पेपर वगैरे कमी लागावं म्हणून. तुम्ही पेपरचा यूज करून झाड उभं करू शकता, कारण नंतर आपण जेव्हा पानं वगैरे त्याच्यावरती लावेल तर ते वजन होणार म्हणून खाली भक्कम बेस असावा म्हणून मी हे केलेलं आहे, टाकाऊतून काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आपला झाडाचा साचा तयार झालेला आहे. आता ह्याला आपल्याला फांद्या बनवण्यासाठी मी इथे ह्या पुठ्ठ्याला काय म्हणतात, स्पंजसारखा हा कार्डशीट येतो, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला पानं रोवता येतील असं असं स्पंजसारखं असतं ते. तर ह्याचं मी असं फांद्यांचा आकार ह्याचा कट करून घेतलेला आहे.
अशा प्रकारे आपल्या झाडाचं आतलं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला पानं लावायची. तर ही अशी पानं प्लास्टिकची विकत मिळतात किलोवरती. तर ही पानं मी विकत घेतलेली होती आणि ही आता हे स्पंजसारखं असल्यामुळे ह्याच्यामध्ये अशा प्रकारे छान अशी खोचता येतात आपल्याला. तर हीच पानं आपल्याला सगळीकडे खोचून घ्यायची आहेत. तर इथं माझी मुलं दरवर्षी मला खूप मदत करत असतात डेकोरेशनमध्ये, त्यांना खूप आनंद वाटतो. ते आधीपासूनच दोन महिने आधीपासूनच म्हणत असतात, आई कोणतं डेकोरेशन करणार आहे ह्या वेळेला, कोणतं डेकोरेशन करणार आहे, आणि ते खूप मदत करतात मला प्रत्येक डेकोरेशनमध्ये. आणि बाप्पा घरी येण्याचा आनंद जास्त करून मुलांनाच असतो. तर अशा प्रकारे आपलं झाड तयार झाले. आता ह्याला आपल्याला कलर देऊन घ्यायचा आहे. इथे मी गेरू घेतलेला आहे आणि हा गेरू पाण्यामध्ये मिक्स केलेला आहे चांगला, आणि आता ह्याला मी कलर देऊन घेते. आणि पेपर असल्यामुळे पेपरवरती चांगल्या प्रकारे हा गेरू बसतो, तर ह्याला चांगला लुक येईल फान खोडाचा. तर हे वेल्वेट होतं, हे गणपती डेकोरेशनमध्येच गणपतीच्या याच्यासाठी धो धोत्रासाठी यूज करायचे. तर हे मी वृंदावन डेकोरेशनसाठी आणलं होतं. तर हे आता याचा यूज काहीतरी व्हावा म्हणून हे आता इथे टाकून घेतो, जेणेकरून अशी ग्रास वगैरे वाटेल ते, म्हणून ह्याच्यावरती ते टाकून घेतलेलं. ते तुम्ही ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर इथे जे आपण दत्तबाप्पा बनवलेले होते तर ह्यांचा असा बाजूने प्रकाश पडण्यासाठी, म्हणजे दत्तगुरूंची मूर्ती म्हणजे जे प्रतिकृती आहे ती उठून दिसण्यासाठी आपण ही लाइटिंग लावत आहोत. तर पूर्ण कॉर्नर कॉर्नरने आपल्याला ही लाईट चिकटवून घ्यायची आहे. बाप्पा येण्याची आतुरता इतकी असते की खूप आवडीने हे डेकोरेशन करायला मी दरवर्षी घेत असते आणि नवनवीन हे मी माझ्या मनाने काही गोष्टी तयार करत असते आणि ते तुमच्यापर्यंत त्या आयडियाज पोहोचाव्यात म्हणून मी हे व्हिडिओद्वारे तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर मित्रांनो, खरं तर म्हणजे ह्याला खूप मेहनत लागते, तर तुम्ही ॲप्रिशिएट करत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब देखील करू शकता. तुम्ही जर चांगला प्रतिसाद दिला तर आणखी उत्साह येतो नव्याने चांगल्या व्हिडिओ बनवण्यासाठी. तर इथे बघा आपलं हे चिकटवून झालेलं आहे, चिकट टेप चिकट टेपने लाईट चिकटवून झालेली आहे. आणि आता आपल्याला हे झाडाजवळ हे दत्तबाप्पा फिट करायचे आहेत. तर इथे जागा खूप रिकामी वाटत होती समोरून, म्हणून मी इथे ही लाईटिंग लावून घेतली. तर अशा प्रकारे आपलं डेकोरेशन रेडी झालेलं आहे. कमी वेळात झालं आहे, ॲक्च्युली दरवेळेला खूप वेळ जातो, ह्या वेळेला थोडंसं असं साधं सिम्पल सोबर डेकोरेशन असावं असं मला वाटलं, म्हणून हे थोडक्यात दोन दिवसामध्ये हे डेकोरेशन रेडी झालेलं आहे माझं. आणि हे कसं वाटते सांगा बरं. आणि मागून थोडा प्रकाश कमी वाटला म्हणून मी एक बल्बसुद्धा पाठीमागे लावलेला आहे, जेणेकरून प्रकाश जास्त दिसेल दत्तबाप्पांच्या पाठीमागून.
आणि फायनली बाप्पा येण्याचा दिवस आलेला आहे. इथं पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचं काम चालू आहे आणि लवकरच बाप्पाचं आगमन घरी होणार आहे. तर इथे माझी भाची वगैरे आलेले होते मुंबईवरून बाप्पासाठी. तर इथे आम्ही गणपती बाप्पा घेतलेला आहे आणि हे पहिलं दर्शन आहे बाप्पाचं. तर गणपती बाप्पा कसे वाटले तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. आता काही जण म्हणतील की बाप्पा तो बाप्पाच असतो, देवाचं रूप एकच आहे, परंतु त्यांची बसण्याची बैठक किंवा त्यांचं ड्रेस ड्रेसिंग वगैरे हे वेगवेगळं असतं. चेहऱ्याचे हावभाव वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्यानुसार मी विचारलं, नाहीतर पुन्हा गैरसमज करून घ्याल. तर आपल्या बाप्पाचे मला असं शांत स्वरूप मूर्ती आवडते, म्हणून मी अशी शांत सालस अशी शांततेत बसलेली मूर्ती घेतलेली आहे आणि ती आपल्या डेकोरेशनला अगदी सुटेबल आहे, म्हणूनच मी अशा प्रकारची मूर्ती चॉईस केलेली आहे. मी नेहमी डेकोरेशन आधी चूज करते आणि त्याच्यानंतरच मूर्ती डिसाईड करते की आपल्याला कशा प्रकारची मूर्ती हवी. म्हणजे जसं की जेजुरीच्या वेळेला जय मल्हार रूपातली मूर्ती घेतली होती, तसंच आता ही दत्तबाप्पांसाठीही ह्या व्हाईट ड्रेसमध्ये छान वाटते मूर्ती, म्हणून ही अशा प्रकारची घेतलेली आहे. आणि बाप्पा विराजमान झाल्यानंतर खरं तर या डेकोरेशनला शोभा आलेली आहे. त्यानंतर इथे बाप्पा बसवल्यानंतर आरती वगैरे घे केली आणि पुरणपोळीचा नैवेद्य बाप्पाला अर्पण केला आणि बाप्पाचा आवडता मोदकाचा नैवेद्यही बाप्पाला ठेवलेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की आपला बाप्पा किती सुंदर दिसतोय आणि घरामध्ये एक वेगळंच चैतन्य निर्माण झालेलं आहे. आणि तुम्ही आता मला कमेंट करून नक्की सांगा की हे डेकोरेशन सिम्पलमध्ये कसं झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी पाहत राहा Aartijejurkar ninety four. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.